झालं असं की मराठवाड्यातली एक मुलगी जिच्यावर अन्याय झाला ती अन्यायापासून लपत नाहीतर पळून जात, कुठंतरी तिच्यावर अन्याय होऊ नये, नाहीतर असंही कळतंय की कुठेही तिला मारलं जाऊ नये या भीतीने ती पुण्यामध्ये आली होती. आणि पुण्यामध्ये ती जेव्हा आली होती, श्वेता ताई ज्या सामाजिक कार्यकर्त्या अनेक मुलींना त्या मदत करत असताना त्यांनी तिला मदत ही केली होती. आणि त्याच्याचबरोबर 2-3 मुली ज्या एकत्रित राहत असतात आणि पुण्यामध्ये तुम्ही बघितलं तर MPSC असू द्या, अभ्यासाला मुलं मुली इथं येतात, नाहीतर इतरही कामासाठी जेव्हा येत असतात तेव्हा भाड्यावर घर घेऊन ह्या सर्व मुली आणि मुलं वेगळी वेगळी अशा पद्धतीने ती तिथं राहत असतात. अशा 3 मुली ज्या घरामध्ये राहत होत्या त्या घरामध्ये या महिलेला जिच्यावर अन्याय तिथं झाला आहे असं कुठं ते कळतंय, अशा महिलेला रात्री कुठं पाठवायचं, बिचारी गरीब आहे आणि एखाद्या सामाजिक ठिकाणी जाण्याच्या आधी आज रात्री कुठं ते तिला विसावा मिळावा, राहण्याची व्यवस्था मिळावी म्हणून या 3 मुलींच्या घरी तिला तिथं ठेवण्यात आलं. आणि मग दुसऱ्या दिवशी ती निघूनही गेली. पण अचानक तिथं काही पोलीस अधिकारी आले. एका मुलीला तर ती जिथं काम करते तिथं जाऊन त्यांनी ट्रॅक केलं, तिला सगळ्या लोकांसमोर पोलीस गाडीमध्ये बसवलं विदाऊट वॉरंट. आणि मग परत घरी आल्यानंतर तिथं या ज्या 2 दुसऱ्या मुली होत्या त्यांनासुद्धा विदाऊट वॉरंट तिथं चौकशी केली. जे पुरुष होते त्यांच्याकडे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने तिथं कॉमेंट केल्या गेल्या. महिला कॉन्स्टेबल ज्या छत्रपती संभाजीनगरवरनं आल्या होत्या त्यांनी तर अतिशय खालच्या लेवलला जाऊन तिथं वक्तव्य केली, तिथं बोललं गेलं. आणि इथं ज्या पाटील मॅडम आहेत, ज्या PSI असतील कोथरूडला, प्रेमा पाटील, ते व त्यांच्या मैत्रीण ज्या पोलीस अधिकारी नाहीत त्यांनीसुद्धा या मुलींचं इंटोग्रेशन केलं. त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर ही जी मुलगी होती जी पीडित होती आणि ती मदतीसाठी पुण्यात आली होती, ती आता मिसिंग आहे असं आम्हाला कळतंय. पण वन स्टॉप सेंटर ती घरी गेली असं कळतंय की तिचे जे सासरे होते, जे माजी पोलीस अधिकारी, ते या मुलींच्या घरी आले होते त्या छत्रपती संभाजीनगरच्या पोलीस टीमबरोबर.
वन स्टॉप सेंटरमध्ये.
आणि ती व्यक्ती तर अशी आहे की महिलांचे जे प्रायव्हेट कपडे असतात, जे इनरवेअर असतात, त्यालासुद्धा तिथं कपाटात जाऊन हात लावणं असेल, मोबाईल बघणं असेल, अश्लील कमेंट करणं असेल. आता इथं आमचा सगळ्यांचं म्हणणं एवढंच आहे की एक वक्तव्य नाही तर अनेक वेळा वक्तव्य असं वापरलं गेलं होतं. एकतर हा युग हा कुठंतरी फार मॉडर्न युग आहे, इथं महिला स्वतःच्या पायावर उभं राहतात, तिथं कष्ट करतात, घर चालवतात. अशा महिलांना इथं असणारे काही पोलीस अधिकारी अशा लेवलला जाऊन बोलतात, ते सुद्धा जाती लेवलला जाऊन म्हणतात की मातंग समाजाच्या ज्या मुली असतात असलंच काहीतरी अश्लील ते करत असतात. म्हणजे या लेवलला पोलीस अधिकारी बोलू शकतात. आज कुठल्या युगात आहोत आपण? संविधानाने आपल्या सर्वांना हक्क दिलेला आहे. महामानवांनी कसं स्वाभिमानाने जगायचं हे आपल्याला तिथं शिकवलं आहे. कुठलाही भेदभाव न पाळता, जातीवाचक न बोलता जाती धर्माच्या पलीकडे जाऊन माणुसकी म्हणून त्या ठिकाणी जगणं आपल्याला या सगळ्या महामानवांनी शिकवलेलं आहे. आणि इथं पोलीस अधिकारी अशा लेवलला जाऊन बोलत असतील हे योग्य नाही. या महिलांचं आणि इथं असणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांचं आमचं सगळ्यांचं मत आहे की त्या मुली म्हणतायत तशा पद्धतीने तिथं असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई ही झालीच पाहिजे, त्या कलमाच्या अंतर्गत कारवाई ही झालीच पाहिजे. त्याच्याचबरोबर अजून खोलात जाऊन हे छत्रपती संभाजीनगरचे 4-5 पोलीस अधिकारी आले का होते? त्या पद्धतीने जातीवाचक इथं बोललं गेलं. SC समाजाच्या ह्या मुली आहेत आणि मग ह्यांना किती महत्त्व द्यायचं, कशाला जायचं, का बोलायचं? आणि कदाचित जी एन्क्वायरी छत्रपती संभाजीनगरवरनं इन्स्टिगेट झाली होती त्या मुलीबद्दल, ती एक VIP enquiry होती असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. असे मोबाईल जर तुम्ही ट्रॅक करत असाल नक्कीच त्याच्यामध्ये काहीतरी गोंधळ आहे. आणि ज्या पद्धतीने माजी पोलीस अधिकारी तिथं अहंकाराला बोलवतो, तुझ्याकडे बघतोच, एकेकाला बघतो, आणि दुर्दैव असं पुण्यामध्ये ह्या ज्या महिला अधिकारी आणि जे छत्रपती संभाजीनगरवरनं दुसरी महिला अधिकारी आली होती ती जातीवाचक तिथं बोलते. इथं या मुली स्वतःच्या हक्कासाठी सामाजिक कार्यकर्त्यांबरोबर 11 तास CP ऑफिसला आहे, पण अजूनपर्यंत कुठेही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांचं म्हणण्याचं नोंद घेतलेली नाही. त्या ज्या काही कारवाई, आणि तुम्ही जर पोलीस नाही तर वकिलाला विचारलं की लगेचच्या लगेच त्या कलमाच्या अंतर्गत कारवाई ही व्हायलाच पाहिजे होती, त्यानंतर तुम्हाला जी शहानिशा आहे ती करा. पण इथं या मुलींना तुम्ही वेटिंगवर ठेवलं आणि कुठंतरी पोलीस प्रशासनाकडनं यांच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे आणि जातीवाद हा इथं केला जातोय, त्याचा विरोध आम्ही सर्वजण इथं करत आहोत.
दादा, पण तिथले काही अधिकारी म्हणतायत आम्ही 7-8 दिवस चौकशी करू, त्याच्यात काही निष्पन्न झालं तर FIR करू. त्यांची मागणी FIR करा.
अहो, मराठवाड्यात तुम्ही गेलात ना तिथं खोटे गुन्हे केले जातात. इथं तर ही महिला काय म्हणते, जे घडले ते मी तुम्हाला सांगते आणि त्याच्यावर तुम्ही खरा गुन्हा करा. म्हणजे गरिबाच्या बाबतीत खरा गुन्हा सुद्धा तुम्ही करणार नसाल आणि तिथं फक्त टोळकी नाही तर राजकीय पुढाऱ्याच्या जवळपास असणाऱ्या कार्यकर्त्यांचं ऐकून तुम्ही खोटे गुन्हे तिथं मात्र तिथं करतात. अहो, माझ्या मतदारसंघामध्ये हेच सुरू आहे, सगळीकडे हेच सुरू आहे. म्हणजे गरिबांनी करायचं काय? म्हणजे 11-11 तास पोलीस प्रशासनाच्या बाहेर जर उभं राहायचं असेल तर मग गरिबांची ती चूक आहे का ते गरीब आहेत? नाही तर SC समाजाचे या मुली इथं आल्या त्यांची चूक आहे का त्या समाजामध्ये त्या जन्मल्यात? म्हणजे अक्षरशः एका मुलीला तर वडील नाहीत आणि मग वडील नाही म्हणून तो अशा पद्धतीने वागते. अरे म्हणजे काय, स्वतःच्या पायावर उभं राहून एखाद्या ठिकाणी चांगलं काम करत असेल, त्याच्यात तिचं घर चालत असेल तर तुम्ही असं म्हणत असाल की ती वेगळे काय गोष्टी तिथं करते, म्हणजे अतिशय गलिच्छपणा इथं झालेला आहे. मग असं म्हणायचं का की आपले होम मिनिस्टर साहेबांकडे जाऊन नमस्कार करायचा मगच इथं काही कारवाई होणार असेल तर आम्ही जातो नमस्कार करायला या गरिबाच्या वतीने, मग लाईन लावतो त्या सागर बंगल्याच्या बाहेर, मग इथं नाही मिळणार असेल तर. त्यामुळे आम्ही जोपर्यंत या मुलींना म्हणण्यानुसार तिथं त्या ठिकाणी कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही सुद्धा सामाजिक कार्यकर्ते म्हणून, नागरिक म्हणून या गरिबांबरोबर तिथं इथंच त्या ठिकाणी थांबणार आहोत.
संभाजीनगरचे जे.